बाळा, सध्या तुझ्या डोळ्यासमोर कितीही अंधार दाटलेला असू दे, सर्व काही संपलेले आहे, आता काहीच होऊ शकत नाही असे जरी तुला वाटत असले तरी तू हार मानू नकोस. आता सध्याला तुझ्या मनात, तुझ्या विचारांमध्ये काळाकुट्ट अंधार पसरल्यासारखे जरी तुला वाटत असले तरी त्या काळ्या अंधारातही तुझ्या मनात अजूनही एका कोपऱ्यामध्ये विश्वासाचा दिवा तेवत आहे हे आम्ही जाणतो. तुम्ही पूर्णपणे हार मान्य केलेली नाही. कुठेतरी तुम्हाला विश्वास आहे की तुमचा देव सर्व काही ठीक करणार आहे, हे आम्ही पाहत आहोत. बाळा, काळजी करू नकोस. तुझे मन जरी हार मानत असले तरी ती एक विश्वासाची ज्योत तुझ्या मनातील, तुझ्या विचारातील, तुझ्या आयुष्यातील अंधाराला पूर्णपणे मिटवणार. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुझा आमच्यावरचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देणार नाही. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. संयम ठेव. आजपर्यंत तू खूप संयम ठेवलेला आहेस हे आम्ही जाणतो, पण आणखीन थोडा संयम ठेव. कोणतीही गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची वेळ ही आधीच ठरलेली असते आणि प्रत्येक गोष्ट ही तिच्या ठरलेल्या वेळेतच घडत असते. जमिनीत बी पेरले की लगेच त्याचे मोठे वृक्ष बनत नसते. त्या बीमधून अंकुर फुटेपर्यंत, त्या अंकुराचे मोठे वृक्ष बनूपर्यंत, त्याला फळ फूल लागूपर्यंत वाट ही तर पाहावीच लागते. तुम्हाला कितीही वाटत असले की ते लवकर घडावे, पण तिच्या वेळेतच ती गोष्ट घडत असते हे लक्षात ठेवा. आणि ती गोष्ट तिच्या ठरलेल्या वेळेतच घडण्यातच तुमचेही भले आहे. कारण बाळा, वेळ आल्यावर, ती गोष्ट घडल्यावर जो तुला आनंद होणार आहे, जे समाधान तुला मिळणार आहे, त्याचे मोलच नसणार आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत, जो त्रास तुम्ही सहन केलेला आहे, तो सर्व त्रास एका क्षणात नाहीसा होणार आहे.
त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या मनातील गोष्ट घडण्यासाठी आता जास्त दिवस राहिलेले नाहीत. लवकरच तुझी इच्छा ही सत्यात उतरणार आहे. बाळा, तुझ्या अंतःकरणात जी इच्छा आहे ती आम्ही जाणतो. तू जी प्रार्थना आमच्याकडे करत आहात, तुम्ही जी आशा तुमच्या मनाशी बाळगलेली आहे ती लवकरच पूर्ण होणार. पण बाळा, तोपर्यंत तू शांत राहा. तुझे मन शांत ठेव. तुझ्या मनात उठणाऱ्या विचारांच्या वादळाला तू थांबव. सतत असे चिंता करत बसू नकोस. बाळांनो, वाट पाहणे म्हणजेच श्रद्धेची खरी परीक्षा असते. तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या जीवनातील सर्व अडथळे तुझी ही आई एक एक करून दूर करत आहे. आणि बाळा, तुझ्या जीवनात तू जरा मागे वळून पहा. पहिला तुमची परिस्थिती कशी होती, तुम्ही किती दुःखांनी संकटांनी घेरले गेलेला होता. त्यातून बाहेर पडण्यासाठी सर्व दरवाजे तुमच्यासाठी बंद झालेली असतानाही तुम्ही आज जे सुखी सुरक्षित जीवन जगत आहात या गोष्टीकडे बघ. मग तुला जाणवेल की आम्ही प्रत्येक क्षणात तुझ्या सोबत होतो. आमचा आशीर्वाद, आमची साथ नेहमी तुझ्या सोबत होती. तुला अलगदपणे आम्ही सुरक्षित जीवन दिलेले आहे. त्यामुळे बाळा, तू फक्त विश्वास ठेव. आम्ही सर्व काही पाहत आहोत, सर्व काही ऐकत देखील आहोत. तू काळजी करू नकोस. आजपर्यंत जसे आम्ही तुझ्या पाठीशी उभे होतो, इथून पुढेही आम्ही तुझ्या पाठीशी उभे असणारच आहोत. तुझे रक्षण आम्ही नेहमी करत असणारच आहोत. आम्ही कधीच तुला कोणत्याही गोष्टीसाठी इतरांच्या मिंद्याखाली कधीच ठेवणार नाही. तुला कधीच एकटे सोडणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या मनातील गोष्ट घडण्यासाठी उशीर जरी लागत असला तरी तू काळजी करू नकोस. तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार. फक्त तोपर्यंत तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि संयम ठेव. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्हाला कधीकधी वाटत असते की आम्ही तुमचे काहीच ऐकत नाही, पण ज्याप्रमाणे झाड लावल्यावर लगेच फळ येत नसते, तसेच वेळ आल्याशिवाय गोष्टी या घडत नसतात. पण तुम्ही निराश न होता तुमचे प्रयत्न करणे कधीच तुम्ही थांबवू नका. सतत तुमचे प्रयत्न, तुमचे काम तुम्ही करत राहा. आज तुम्हाला वाटत असले की आमच्या जीवनात कोणताच बदल घडना झालेला आहे, पण बाळा, आता तू आजपर्यंत जे चांगले कर्म केलेले आहेस त्या तुझ्या चांगल्या कर्माची फळे तुला मिळायला चालू होणार आहेत. तुझ्या चांगल्या कर्माचे दरवाजे तुझ्यासाठी खुली झालेली आहेत. जे आजपर्यंत थांबलेले होते, अडकलेले होते, ते पुन्हा सुरू होणार आहे. ज्या गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध घडत होत्या त्या आता तुझ्या बाजूने घडायला चालू होणार आहे. तुझ्या चांगल्या कर्माची फळे तुला मिळणार आहेत. त्यामुळे तू आता तुझा हा अतिविचार करणे थांबव. सर्व काही आता चांगलेच होणार. बाळा, तुझ्या इच्छा, तुझी स्वप्ने ही पूर्ण होण्यासाठी खूप वेळ लागत आहे, कारण तुझ्या त्या इच्छा, तुझी स्वप्ने ही खूप मोठी आहेत आणि त्या तुझ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुझी मेहनत ही थोडी कमी पडत आहे. जितकी मोठी स्वप्ने असतात तितके मोठे प्रयत्न देखील असावे लागतात. त्यामुळे तुझा प्रत्येक क्षण हा तुझ्या प्रयत्नांमध्ये तू लाव. तुझा मोलाचा वेळ तू वाया घालवू नकोस. नवनवीन पुस्तके वाच, तुझ्या ज्ञानामध्ये भर पडेल. कोणतेही ज्ञान हे वाया जात नसते. जीवनामध्ये कधी ना कधी ते कामीच पडत असते, त्याचा उपयोग हा होतच असतो, हे लक्षात ठेव. त्यामुळे तुला जर तुझे स्वप्न लवकर पूर्ण करायचे असेल तर तू फक्त तुझी मेहनत वाढव, तुझे प्रयत्न वाढव, तुझे ज्ञान वाढव. आम्हीही तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ, योग्य व्यक्ती आणि योग्य परिस्थिती निर्माण करतच आहोत.
बाळा, आमची देखील खूप इच्छा आहे की तू तुझ्या जीवनामध्ये खूप मोठ्या स्तरावर पोहोचावे. तुझे जीवन आनंदाने, सुखाने, समाधानाने भरून निघावे. त्यामुळे तुझी इच्छा ही नक्कीच पूर्ण होणार. पण तू फक्त तुझे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न वाढव. तुझा मोलाचा वेळ कोठेही वाया घालवू नकोस. तुझा प्रत्येक क्षण तुझ्या कामामध्ये लाव. आमचा आशीर्वाद आणि आमची साथ ही नेहमी तुझ्या सोबतच आहे. तू काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.